आई अनिता, आई अनिता, आलं गं बाई, माझं लेकरूचं पाणी आण जा. बरं का मग लेकरू? बरं आहे काय झोपलं या? ती काय इथं ये.
बाहेर गेला का कामाला?
गेला की बाय.
बरं बरं, रडते ही का ग?
नाही रडत.
अनिता, उशिरा लेकराला बघा आले म्हणून रुसू नको काय. उशिरा का होईना पण आले तुझ्या लेकराला बघायला आणि तिच्यासाठी मी थोडी बॅग भरून सामान घेऊन आले बघ.
बाई, ताईनं माझ्या लेकरासाठी एवढं मोठं बॅग भरून सामान आणलंय. मी बी ताईला आता रिकाम्या हाताने जाऊ देणार नाही.
चला आई, येते आता मी.
ओ ताई, आजच्या दिवस तरी थांबा की.
नग ग, माझ्या मागं लय काम आहे तर.
बरं बरं थांबा. हॅलो ताई, आला आता आणि ते अर्जंट जायचं म्हणे, मला अर्जंट पाच हजार रुपये पाठवा. ती मला काय सांगू नका, काय बी करा, कुठलं कर्ज काढा पण पैसे पाठवा. बरं थांबा थांबा, मी आले.
चला आई, मी जाते. त्या अनिताला यायला लय उशीर होईल.
बरं बरं बरं. हो का ताई, ही तुमच्यासाठी.
बाई बघ, तिनं माझ्यासाठी साडी आणली, आता घालूनच जाते बघ.